पण मी म्हणते, दुकानात जायचा एवढा अट्टाहास कशासाठी? सोसवत नाही आपल्याला तर घरी बसावं ना.
तुम्ही म्हणताय ते अगदी योग्य आहे, पण व्यवसाय म्हणजे सुद्धा एक शिवपूजाच आहे बरं, आणि ती कशी बरं टाळावी?
मला तसं म्हणायचं नव्हतं हो, पण आपलं वय आता ध्यानी घ्यायला नको का? नरहरीवर एकदा जबाबदारी सोपवून मोकळं व्हायला पाहिजे बघा.
आमच्याही मनी तसं येतं, परंतु नरहरीचं सारं ध्यान शिवमय झालंय, त्याचं संसारात लक्षच नाहीये.
सावकाश. असं पहा, ईश्वराबद्दलचं प्रेम आपणच पेरलं ना त्यांच्या मनात, मग संसाराची ओढ त्यांना लावायला नको का? आपण आता पिकली पानं, पण आपल्या मागं सारं आयुष्य काढायचंय पोराला. माझं असं मत आहे, नरहरीचा विवाह लावून देऊ, म्हणजे त्याला जबाबदारीची जाणीव होईल हो.
अगदी बरोबर बोललीस बघ सावित्री. अगं एकदा का नरहरीचं लग्न झालं की आपोआप तो वळणावर येईल, आणि एकदा जबाबदारी अंगावर पडली की स्वतःचं दुकानही सांभाळेल तो. आणि आज ना उद्या त्याला <clears throat> आपल्या घरच्या व्यवसायात लक्ष देणं क्रमप्राप्त आहे ग.
माझ्या पाहण्यात एक मुलगी आहे, अगदी नरहरीला शोभेल अशी, लक्ष्मी नारायणासारखा जोडा शोभेल हो त्यांचा.
मग थांबताय कशासाठी? अहो लग्न ठरवूनच टाका.
हो, पण नरहरीला विचारायला नको का?
अहो तो आपला मुलगा आहे, आपल्या शब्दाबाहेर आहे थोडाच. चला आपण लग्नाचं बघूनच टाकूया.
चला,
माझ्या लग्नाची एवढी घाई का करता? मी तुमच्या शब्दाबाहेर थोडीच आहे.
मी म्हणलं नव्हतं आपला नरहरी आपला शब्द पडू देणार नाही म्हणून.
आम्ही थकलो रे बाळ आता. अरे आमच्या डोळ्यात देखत तुझं लग्न झालं, तू संसाराला लागलास आणि व्यवसायात लक्ष द्यायला लागलास की भरून पावलं बघ सारं.
मी लग्न करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. मी लग्न करीन पण माझा संसार माझ्या शिवभक्तीच्या आड येता कामा नये.
अरे अरे गंगा एक संस्कार संपन्न मुलगी आहे.
नरहरी, अरे शिवभक्ती म्हणजे आपल्या साता जन्माचं धन आहे. आणि आपल्या या शिवालयात गंगा अगदी लंकेची पार्वती होऊन यायला तयार आहे.
तसं असेल तर माझी काहीच हरकत नाहीये. शिवाय आईलाही आता काम होत नाही, तिला हातभाराची गरज आहे.
अरे सुनमुख बघितल्याशिवाय मोक्ष मिळत नाही असं म्हणतात, म्हणून मला तुझ्या लग्नाची घाई आहे. बरं.
ठीक आहे, तुमच्या मनासारखं होऊ दे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. गंगा, हे शिवप्रपंच असलेलं घर आहे. या घराचं घरच्यांचं दैवत म्हणजे शंभू महादेव. या घरात केवळ शंकराचीच पूजा केली जाते.
पण मी सर्व देव पूजते. सर्वच देव समान नव्हेत का?
नाही गंगा, ही भरतभूमी म्हणजे एक मोठं शिवालय आहे. ह्या सृष्टीचा निर्माता, विधाता, रक्षिता शंभू महादेव आहेत. या साऱ्या विश्वात शिव हे एकच तत्व सामावलेलं आहे. आदी आणि अंत शिव आहे.
मान्य आहे, पण त्यामुळे इतर देवता पूजनीय नाही असं तर होत नाही ना?
गंगा, pandharpur आत जन्म घेऊनही अद्याप मी विठोबाचं दर्शन घेतलेलं नाही. अनेकदा बोलावूनही नामदेवांच्या प्रवचनाला मी गेलो नाही, कारण ते हरिभक्त आणि मी शिवभक्त. राम परमात्मा असता तर तो शिवाला का शरण गेला असता? विठोबाच्या भक्तीपूर्वी पुंडलिकही शिवभक्तच होता. सुज्ञ लोक सांगतात की हे सगळे देव एका परब्रह्माची नावे आहेत, पण मला हे मुळातच मान्य नाहीये.
ज्ञानदेव, नामदेव मोठे सत्पुरुष आहेत, पण मुळात ते शैवच. त्यांची शिवोपासना फळाला आली आणि म्हणूनच ते ह्या आढळ स्थानी पोहोचले. गंगा, शिवोपासना हे एकच अंतिम सत्य आहे.
रागावू नका, पण शिवोपासना हे वैराग्याचं काम, हे वैराग्याला शोभा देतं. आपण प्रापंचिक माणसं, संसारात रमणारी.
असं कोणी सांगितलं? ह्या विश्वाचा प्रपंच करणारे शिवशक्ती हे एक प्रापंचिक जोडप आहे. पाश विरक्त राहूनही या जीवसृष्टीचा संसार त्यांनी केलाच ना. सर्व कर्मे करूनही त्या कर्मात नसण्याची विरक्त दिशा त्यांनी आपल्याला दाखवली. गंगा, आपल्या सगळ्यांमध्ये शिव पार्वतीचं वास्तव्य आहे. त्यांच्यासारखा प्रपंच करूनही त्यात अलिप्त राहणं आपल्याला शिकायला नको?
खरंय, पण अंगाला राख फासून अलिप्त होण्यापेक्षा संसारात राहून ईश्वर चिंतनात अलिप्तता जपणं केव्हाही चांगलं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अवघा कसं व्हायचं पुन्हा ठाऊक, पाऊस पाणी लांबलाय, सगळं झाले.
शेतकऱ्याची उपासमार झाली या. मळा सुकाय लागला. या या नरहरी बुवा, बसा जरा.
नको नको, दुकानात मंडळी खोळंबली असतील, मला जायला हवं.
थांबावं नरहरी बुवा, किती धानाच्या माग लागताय.
अहो या सोनारांचं बरं असत, काय मागाव दागिने घालून मिरवता येत. तर काय हो, शंकराच्या गळ्यात रुद्राक्ष आणि भक्तांच्या गळ्यात सोन्याची लढी हो.
हे घ्या, आम्ही सोनार. शिवनामाचं सोनं हेच आमचं लेणं, हाच आमचा पिढीजात व्यवसाय. शैवनामाच्या सुवर्णापुढे हे बेगडी सोनं काय वैभव देणार सांगा? तुम्हाला मोह असेल तर घ्या तुम्ही.
खायला आजवताय नरहरी.
नरहरी, अवघा pandharpur म्हणते आपल्या उपास्य दैवतावर श्रद्धा असावी ती तुमच्यासारखी. ईश्वर स्वरूप कोणतंही असू दे, हृदयाच्या गाभाऱ्यात परमात्म्याला कोंडून घेता आलं पाहिजे. धन्य आहे तुमची.
हा माझ्या मातापित्यांचा गौरव आहे. आज ते हयात नाहीत, पण त्यांनी माझ्यावर केलेले संस्कार आयुष्यभर माझ्या बरोबर राहतील.
त्यांनी दिलेला व्यवसाय प्रामाणिकपणे करणं हे आमचं ब्रीद आहे. त्यांचं शिवालय सांभाळणं हा आमचा धर्म आहे.
<laughs> अहो नरहरी बुवा, सायंकाळी मंदिराच्या प्रांगणात लोकांना हा बोध तरी द्या.
मी बोध तो काय देणार? तो अधिकार नामदेवांचा, ज्ञानदेवांचा आहे. आम्ही म्हणतो, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, देह बागेसरी जाणे, अंतरात्मा नाम सोने.